शुभ सकाळ आणि जय शिवराय भावांनो. आज शिवजयंती आहे. मला दोन शब्द फक्त बोलायचे आहे. मिठू, मी बोलते मोबाईलवरती, तू नाटकी नको करू. आता मी स्वीटीला भरवते आता आणि मी आज व्हिडिओ काढलाय तो बघा. स्वीटी काय करते ग? आज शिवजयंती आहे म्हणून म्हणते, वाघ जन्माला यायला वाघीण अस्तित्वात राहिली पाहिजे, म्हणून सर्व आया बहिणींचा आदर करा. घरातली असो, बाहेरची असो, बहीण असो, मुलगी असो, आई असो, मैत्रीण असो, नाही तो आणि कोणी असो, काका, मामी, मामी, सर्व स्त्रियांचा आदर करा. बाकी काही नाही. आणि सर्वांनी चांगले राहा. आणि आमची स्वीटी आता मम्मम खाते आणि मम्मा साडी नेसून व्हिडिओ बनवला आहे मम्मानी. बघा, मम्मानी साडी नेसलं नाही, कशी दिसते मम्मा सांगा मला लवकर. लाईट नाही लावली मी, लाईट लावून आली दोन मिनिटात. लाईट लागली का तुझे? लाईट लागली. माल पॅकिंग करायचं आहे, तरी मी आज शिवाजी महाराजांचा व्हिडिओ बनवायसाठी खास मी आज साडी नेसली आहे. कामाला पण जायचं आहे, माल पण पॅकिंग करायचं आहे मम्माला आता. मग कशा सर्व? जय शिवराय दादा, जय शिवराय ताई. आणि ज्या दादा ताईंनी मला सपोर्ट केले, इथपर्यंत पोहोचवली, त्यांना त्यांना खूप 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 धन्यवाद. आणि माझ्या मिठूसाठी गोड गोड पप्पी. पप्पी दे, पप्पी दे. हा मम्माचा मिठू आहे आणि ही मम्माची सुटू आहे. किती पण काम असलं मला तरी पण मी ह्या स्वीटीला भरवल्याशिवाय कधीच कामाला जात नाही. बघा, आणि मला सर्व दोघींना बाहेर जेवायला पण घालायचंय. माऊ पण जेवली, फोन आला. काही लोक फक्त बाहेर दिखावा करतात पण घरी लक्ष देत नाही. आपल्या अवतीभोवतीच आहेत ते, जाऊ दे, पण बोलायचं नाही कोणाला काय. स्वतःची कामं स्वतः करायची आणि कोणाच्या चार पैशासाठी आपण हे नाही करायचं. हा स्त्रियांचं राज्य आहे, त्यामुळे स्त्रीनी सुद्धा छोटं मोठं काम करायला पाहिजे. काही पुरुष पण खूप मेहनत करतात, ते पण आपलं घर कुटुंब खूप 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 छान सांभाळतात. धन्यवाद आणि शुभ सकाळ. आता मम्मा चालली कामाला. ए मम्मा साडी नेसून कामाला जाणार आहे? नाही, मी साडी नेसून जाणार नाही कामाला, मी ड्रेसेस घालून कामाला जाणार आहे. कारण का मला सर्वांना डॉगींना ना जेवायला घालायला लागतं. बघूया, तरी सुद्धा विचार करते. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ आणि जय शिवराय. शिवजयंतीच्या तुम्हाला गोड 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 शुभेच्छा. बाय. स्वीटीने पण माझ्या टिळा लावला नाही. थांब ग सुटे. बाय, चला.